चला तर आता 9 दिवसाचे उपवास संपले आहे आणि मस्तपैकी आज मी तुम्हाला नाश्ता करून दाखवणार आहे. अतिशय झटपट होणार आहे. potato bites कसे करायचे, क्रिस्पी होतात आणि याला जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. चला वेळ तर करायचाच नाही, पण मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ सांगणार आहे, डिटेल्स तुम्ही बघा. आता यामध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे आणि लागतंसुद्धा खूप सुंदर खायला, लहान मुलांना तर खूपच छान आवडेल आणि मोठ्यांना पण तितकेच आवडेल हे potato bites क्रिस्पी कसे करायचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला कोणकोणते साहित्य टाकायचे आहे. आता इथे मी बटाटे घेतलेले आहे, मध्यम आकाराचे 5 बटाटे घेतलेले आहे. तुम्ही कमी जास्त बटाटे घेऊ शकता. इथे 5 बटाटे घेतलेले आहे आणि त्याची आपल्याला काय करायची आहे, साल काढून टाकायची आहे. पूर्ण बटाट्याची साल काढायची. जशी साल काढली तशीच आपल्याला काय करायचं, एका बाउलमध्ये किंवा भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये टाकायचं आहे. नंतर त्या बटाट्याचे आपल्याला छोटे छोटे असे काप करून घ्यायचे आहे, चौकोनी बारीक असले तरी चालेल आणि ते आपल्याला पाण्यामध्ये अर्धा तास तसंच राहू द्यायचं आहे. आणि अर्धा तास झाल्यानंतर मग काय करायचं, आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. आता त्याच्यासाठी आपल्याला मी लसूण घेतलेले आहे, 9 ते 10 पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि बारीक अशा चिरून घ्यायच्या आहे. आता बटाट्याला मस्त उकळी आलेली आहे आणि आपण चेक करून बघायचं. बघा आपला बटाटा मस्त असा नरम झालेला आहे. नरम होईपर्यंत आपल्याला चांगला शिजू द्यायचा आहे आणि लगेच आपल्याला चाळणीवर काढून घ्यायचं आहे. त्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, पाणी मात्र काहीच ठेवायचं नाही, पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे आणि ते पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. लगेच एका परातीमध्ये आपल्याला ते बटाटे घ्यायचे आहे आणि मॅश करायचे आहे. गरम असतानाच मॅश करा, म्हणजे काय होते लवकरच ते प्लेन होतात. आणि जर कमी जास्त जर वाटत असेल तर मग काय करायचं, आपण वाटीनेसुद्धा आपण प्लेन करू शकतो. अतिशय मस्त असे चोपडे आणि छान असे सॉफ्ट असे झालेले आहे. बघा मी तुम्हाला दाखवते आहे, अशा पद्धतीने करायचे आपल्याला. आता एका पॅनमध्ये आपल्याला बटर घ्यायचं आहे आणि थोडंसं बटर घ्यायचं आणि त्यामध्ये आपल्याला लसणाच्या बारीक चिरलेल्या लसण आपल्याला टाकायचं आहे, बारीक तुकडे करून आपल्याला, आणि त्याच्यामध्ये चांगलं थोडंसं होऊ द्यायचं आणि त्यामध्येच आपल्याला मग मैदा टाकायचा आहे. आता मैदा इथे मी 4 चमचे मैदा घेतलेला आहे, छोटा जो चम्मच असतो ना तसे 4 चमचे आपल्याला मैदा घ्यायचे आहे. आणि मैदा आपल्याला थोडा आपल्याला तुपावर किंचित झाला की लगेच त्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे मी, थोडंसं पाणी मात्र शिल्लक राहिलेलं आहे किंवा तेवढे टाकलं तरी चालेल आणि घट्ट होऊ द्यायचं. <clears throat> आता त्यामध्येच आपल्याला मिरे टाकायचं आहे. मिरे इथे मी अर्धा चमचे इथे मिरे टाकलेले आहे, त्याची पूड आपल्याला टाकायची आहे, तुम्ही कमी जास्त टाकू शकता. आणि 1 चमचा आपल्याला मीठ टाकायचं आहे.
दोन्ही आपल्याला एकत्र छान करून घ्यायचं आहे. बघा असं घट्ट झालं की लगेच मग त्यामध्ये काय करायचं, जे आपण बटाटा मॅश केला होता ना तो बटाटा त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि दोन्ही आपल्याला मस्त एकजीव करून घ्यायचं आहे. प्रेस करून करून मस्त एकजीव करून घ्यायचं का जोपर्यंत तो कढईला सोडत नाही तोपर्यंत आपल्याला मस्त एकजीव करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला मंद आचेवरच करायचं आहे, फास्ट आचेवर आपल्याला करायचं नाही, मंद आचेवर करायचं आहे. आणि आपला मस्त झालेला आहे बघा, कढईला छान सोडलेला आहे. आणि मग काय करायचं, एक आपली परात घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला तो काढून घ्यायचा आहे. आणि इथे मात्र पूर्ण थंड होऊ द्यायचा, म्हणून पूर्ण आपला छान परातीपर्यंत छान असा पसरून घ्यायचा आपल्याला. आणि पूर्ण थंड झाल्यावरच आपल्याला त्यामध्ये कॉर्न टाकायचा आहे. कॉर्न आपल्याला 4 चमचे इथे कॉर्नफ्लॉवर 4 चमचे टाकायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता हाताला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याचे तुम्ही आकार करू शकता, गोल आकार करू शकता, लांबोळे आकार करू शकता, जो शेप तुम्हाला द्यायचा असेल त्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. तेल गरम करून घ्यायचं आणि तेल गरम झाल्यावरच आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. potato bites आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे आणि एकसारखा कलर येऊ द्यायचा. आणि असा कलर आला की लगेच मग काय करायचं, आपल्याला काढून घ्यायचं आहे. काढून घेतल्यानंतर आपल्याला टिश्यू पेपरवर आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच्यातलं एक्स्ट्रा जे ऑइल असते ना, ऑइल आपलं निघून जाते. बघा मस्त क्रिस्पी असे झालेले आहे आणि खूप सुंदर लागतात. आणि हे तुम्ही टमाटर सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. आता बाजूला इथे टमाटर सॉस ठेवलेला आहे. आता मी तुम्हाला एक तोडून दाखवत आहे. बघा कसा क्रिस्पी आणि आतमधून मस्त नरम आणि याची टेस्ट एकदम भारी लागते. नक्की तुम्ही करून बघा. आणि घरी तर कसे आपल्याकडे बटाटे असतातच आणि बटाटेपासूनच मी हे केलेलं आहे. तुम्ही नक्की एक वेळ हे ट्राय करून बघा, खूप सुंदर लागते खायला. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. चला परत एका व्हिडिओसोबत भेटू.